अमरावतीमध्ये एका मांत्रिकाचे दुष्कृत्य समोर आले आहे. एका महिलेच्या अंगावर राख आणि लिंबू घासत तुझा गर्भपात होणार नाही अशी बतावणी करून एका मांत्रिकाने 22 वर्षीय विवाहितेवर अत्याचार केला आहे. मी जे काही केले आहे ते कुणालाही सांगू नको, नाहीतर तुझ्यावर जादुटोना करेन व तुला पाहून घेईन, अशी धमकी त्या मांत्रिकाने 22 वर्षीय महिलेला दिली. ही धक्कादायक घटना 11 फेब्रुवारी रोजी गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून आरोपी मांत्रिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांनो, आपण सगळेजण व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब कोणीच करत नाही. खालील सबस्क्राईबचा काळा बटन दाबा, कारण आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. दिगंबर रतन चव्हाण महाराज असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या मांत्रिक आरोपीचे नाव आहे. अत्याचार झालेली 22 वर्षीय विवाहित महिला ही अचलपूर तालुक्यातील एका गावची रहिवासी आहे. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात त्यांचे लग्न झाले. लग्नानंतर कोणत्याही दाम्पत्याला वाटते की आपल्याला मूलबाळ व्हावे. लग्नानंतर 4 वेळेस त्यांचा गर्भपात झाला. वारंवार गर्भपातामुळे त्यांचे पोट नेहमीच दुखत असल्याने त्यांच्यावर परतवाडा येथील अमरावतीत उपचार करण्यात आले. 9 फेब्रुवारी रोजी नात्यात असलेला आरोपी दिगंबर रतन चव्हाण महाराज हा त्यांच्या घरी गेला. त्याने पीडित विवाहितेच्या पतीचा हात पाहिला. त्यांच्या हातावर आणि अंगावर लिंबू घासले. त्यानंतर त्याने पीडित विवाहितेचा हात हातात घेत तुला बाहेरचे 3 लोक लागले आहेत असे सांगितले. त्यावेळी त्याने विवाहितेच्या सर्वांगावर लिंबू घासले. हात, गळा, कंबर आणि दोन्ही पायात बांधायला पंचरंगी दोरा दिला. तसेच त्यांच्या गळ्यामध्ये बांधायला तावीतसुद्धा दिले. दरम्यान 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12च्या नंतर विवाहितेचा पुन्हा पोट दुखायला लागले. त्यामुळे त्यांच्या सासऱ्यांनी आरोपी मांत्रिक दिगंबर रतन चव्हाण महाराज यांना मोबाईलवर रात्री कॉल केला. त्यावर आरोपी महाराज त्यांच्या सासऱ्याला म्हणाले की उद्या विवाहितेला अमरावतीला माझ्याकडे घेऊन या असे म्हणाले. त्यानुसार 11 फेब्रुवारी रोजी सकाळी पीडित विवाहिता व त्यांचे सासरे दिगंबर रतन चव्हाण महाराज यांच्या घरी गेले. त्यावेळी त्यांनी विवाहितेला एका दुसऱ्या खोलीत नेले. मांत्रिकाने त्याला झोपायला सांगितले. त्यानंतर त्यांनी विवाहितेच्या डोक्यावर काही मंत्रोच्चार केले. त्याच्या डोळ्याला, डोक्याला, दोन्ही पायाला, सर्वांगावर लिंबू घासले. आता तुझे पोट दुखणार नाही, तुझी दुखापत दूर करतो, तुझा गर्भपात होणार नाही, आता तू निश्चिंत राहा अशी बतावणी करून त्याने विवाहितेवर अत्याचार केला. मी जे तुझ्यासोबत केले आहे ते कुणाला सांगू नको, नाहीतर तुझ्यावर जादुटोना करेन, तुला पाहून घेईन अशी धमकी त्या मांत्रिकाने विवाहितेला दिली. सदर घटनेनंतर पीडित विवाहितेने घडलेला घटनाक्रम आपल्या कुटुंबाला सांगितला.
त्यानंतर पीडितेच्या कुटुंबाने अमरावतीतील गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली व त्यानंतर आरोपी मांत्रिकावर विविध कलमांतर्गत अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.